नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण बहुलक याबद्दल आपण संकल्पना स्पष्ट केली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण जे बहुलक आहे हे नेमकं संख्याशास्त्रीय दृष्टिकोनातून काढायचं कसं याबद्दल आपण काय करणार आहोत, आज एक उदाहरण घेणार आहोत. आता भूइष्टिक किंवा केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण जे आहे त्याला आपण बहुलक किंवा mode असं आपण म्हणत असतो. आता या बहुलकाचं जे सूत्र आहे ते सूत्र आपण अगोदर लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचं सूत्र आहे की 3 गुणिले मध्यांक वजा 2 गुणिले मध्यमान. म्हणजेच काय, 3 गुणिले मध्यांक, मध्यांक म्हणजेच काय मेडियन, आणि मध्यमान म्हणजेच काय मीन आला. किंवा त्याला आपण असंही म्हणू शकतो आहोत की जे सूत्राच्या माध्यमातून आपण जे लिहिलेलं आहे तर बहुलकाला mode जे म्हणत असतो त्याचं सर्वसाधारणतः आपण MO या अद्याक्षराने आपण त्याला दर्शवत असतो. म्हणजे 3 गुणिले MD म्हणजेच मीडियन आणि वजा 2 गुणिले मध्यमान म्हणजे M असं आपण काय केलेलं आहे, सूत्र हे मांडलेलं आहे. मग आता एक उदाहरण आपण जे घेतलेलं आहे की मध्यमान जे आहे 48.4 दिलेलं आहे आणि मध्यांक जे आहे ते दिलेलं आहे 45.3 दिलेले आहे. मग असं जर तुम्हाला दिलेलं असेल तर त्यावर आधारित आपल्याला भूइष्टिक किंवा बहुलक जे आहे तर ते काढायला सांगितलेलं आहे. तर ते काढणार कसं, आता आपण सूत्र बघितलेलं आहे, सूत्र आपण घेतलेलं आहे की बहुलक बरोबर 3 गुणिले मध्यांक वजा 2 गुणिले मध्यमान. आता आपण इथे काय करणार आहोत, किमती टाकणार आहोत. मग आता बहुलक म्हणजेच mode, त्याला आपण MO ने दर्शविलेलं आहे. मग 3 गुणिले मध्यांक, आता इथे मध्यांक किती दिलेला आहे 45.3 वजा 2 गुणिले मध्यमान किती दिलेला आहे तर 48.4. आता आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. मग 3 गुणिले 45.3 म्हणजे तुमचं 135.9 त्याचं उत्तर येतं. वजाचं चिन्ह आपण जसंच तसं दिलेलं आहे आणि 2 गुणिले 48.4 त्याचं उत्तर येतं 96.8 म्हणजे MO तुमचा किती आला 39.1. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला मध्यमान आणि मध्यांक जर दिलेला असेल तर त्यावर आधारित आपला बहुलक किंवा mode जे आहे ते काढता येतं. सूत्र अतिशय सोपं आहे, लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा सोपं आहे. या पद्धतीने आपल्याला काय करता येत आहे, mode हे काढता येतोय. आणि याच्यापूर्वी पण आपण बघितलेलं आहे की तुमच्या प्राप्तांक मालिकेमध्ये वारंवार येणारी जी काही प्राप्तांक असतो तो प्राप्तांक म्हणजेच बहुलक, म्हणजे आपल्याला निरीक्षणाने सुद्धा तो बहुलक काढता येतो आहे. परंतु अधिक प्राप्तांक ज्या वेळेला असतात तर त्यावेळेला तुम्ही मध्यमान काढलेलं असतं किंवा मध्यगा काढलेली असते आणि त्यावर आधारित बहुलक तुम्हाला या सूत्राच्या माध्यमातून काढता येत असतो. आत्तापर्यंत आपण केंद्रीय प्रवृत्तीचं जे काही परिमाण जे आहे, म्हणजे आता आपण माहितीचं वर्णनात्मक विश्लेषणाच्या दृष्टिकोनातून जी माहिती बघत होतो त्याच्यापूर्वी बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. तर त्या माहिती विश्लेषणामध्ये केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण आणि त्या परिमाणामध्ये आपण मध्यमानी संकल्पना समजून घेतली, त्याची उदाहरणं आपण समजून घेतलेली आहेत. मध्यांक किंवा मध्यगा आपण त्याला म्हणत असतो, त्याची उदाहरणं आपण समजून घेतलेली आहेत, संकल्पना समजून घेतलेली आहे. आणि बहुलक म्हणजे mode याबद्दल आपण संकल्पना आणि उदाहरण काय केलेलं आहे, समजून घेतलेलं आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की माहिती जी तुमच्याकडे प्राप्त आहे तर त्या माहितीचं वर्णनात्मक विश्लेषण करण्यासाठी हे केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण जे आहे ते कसे काढायचे आहेत याबद्दल आपण विविध व्हिडिओंच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण काय करणार आहोत की केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणानंतर पुढचा जो भाग आहे त्या भागाकडे आपण काय करणार आहोत, लक्ष केंद्रित करणार आहोत. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणांची माहिती सविस्तरपणे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण माहितीचं विश्लेषण जे करायचं आहे, वर्णनात्मक माहितीचं विश्लेषण जे करायचं आहे, त्याचं पुढचं जे परिमाण जे आहे तर ते म्हणजे विचलनाचे परिमाण आपण बघणार आहोत. आणि ते विचलनाचे परिमाण नेमके कोणकोणते आहेत याबद्दल आपण पुढील भागात सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.